जय भीम गाईस. तर आज आम्ही कुशीनगरला आहोत. रात्री आम्ही कुशीनगरला थांबलो होतो आणि आज आपल्याला कुशीनगरला जायचं आहे, जिथे भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं होतं त्या ठिकाणी आज आम्ही जाणार आहोत. तसेच अजूनही बाकी ठिकाणं आम्ही बघणार आहोत, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणारच आहे. तर आपला हा ब्लॉग तुम्ही स्किप नका करू, पूर्ण ब्लॉग बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ब्लॉग कंटिन्यू होणार आहे, पुढे बघत राहा. आपण आधी सर्वप्रथम भगवान बुद्धांना त्रिवार अभिवादन करूया. आम्ही ज्या बुद्धविहारात थांबलो तर तिथे बघा किती सुंदर बुद्ध मूर्ती आहेत. खूप सुंदर सुंदर बुद्ध मूर्ती इथे आहेत. सुंदर असं हे बुद्धविहार आहे. अशोक स्तंभ तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. इथे पण एक सुंदर अशी बुद्ध मूर्ती आहे. बघा सर्वजण शुभ्र वस्त्र परिधान करून रेडी आहेत. मध्ये पण सर्वजण रेडी होत आहेत. कुठे जायचे काका आज?
आता व्हय, आता इथून रामभार स्तूपला जायचे, त्याच्यानंतर हस्तीत हस्ती जिथं गौतम बुद्धाच्या ठुल्या तिथं जायचं.
हा, आणि त्याच्यानंतर बर, जिथे महापरिनिर्वाण झालं तिकडे.
नंतर पुन्हा तिथून भगवान गौतम बुद्ध पाचशे मीटर बसलेल्या ठिकाणावर जायचे आणि तिथून मग महापरिनिर्वाण ठिकाणी चिवर घेऊन जायचं.
बर, हम्म हम्म बर,
तिथून चंद्रमुनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला दीक्षा दिलेल्या भंतेजीची चंद्रमुनी त्याचे यार पायाचे, पलीकडून जपानचे यार पायाचे आणि मग वापस यायचं.
हम्म ओके. चला सर्वजण निघालेलो आहो आम्ही बुद्ध दर्शन बुद्ध दर्शन करण्यासाठी निघालेलो आहोत. सर्वजण बघा शुभ्र वस्त्र परिधान करून निघालेले आहोत आम्ही. आहोत रामाभार स्तूप वरती. हे बघा मध्ये स्तूप आहे आणि इथून आता आपल्याला मध्ये एंट्री करायची आहे. चला मध्ये सर्वजण आता आम्ही एंट्री करतोय.
इथे भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत आणि सर्वजण बघा या अस्थीला अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. तर इथे आता आम्ही त्रिसरण पंचशील घेणार आहोत सर्वजण. हिरण्यवती नदी.
हा.
आता आम्ही आलेलो आहोत कुशीनगरला आणि इथे महापरिनिर्वाण झालं होतं तथागत बुद्धांचं. सो तिथे आम्ही पोहोचलोय आणि तिथे आम्ही चिवर पण चढवणार आहोत सर्वजण मिळून. तर चला मग निघूया आता आपण.
चला.
चला आता आम्ही जातोय महापरिनिर्वाण स्थळाकडे, जिथे भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं होतं तिथे आम्ही सर्वजण चिवर घेऊन जातोय. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
सिंहावस्था में सोए हुए हैं, ठीक उसी अवस्था में भगवान बुद्ध यहाँ सोए हुए थे और अंतिम सांस लिए, महापरिनिर्वाण को प्राप्त हुए।
हम्म हम्म
और दो ठो साखू का पेड़ था, साल वृक्ष, वह पेड़ सूख गया चूंकि बहुत लंबा पुराना जगह है, चौबीस सौ साल पच्चीस सौ साल पहले की बात है। तो इसी की याद में सामने दो ठो साखू का पेड़ लगाया गया है, साल वृक्ष, जो बड़े बड़े हरे पेड़ हैं, इसकी याद में लगाया गया।
और इसमें भगवान बुद्ध की अस्थियां हैं। उस समय जब भगवान बुद्ध का दाह संस्कार किया गया था तो आठ भागों में बांटा गया था। सात भाग सात देश के लोग लेके गए और एक भाग जो था यहाँ के जो राजा थे बंधुमत, इसके अंदर उसको सुरक्षित रखा गया है। तो ये अस्थि कलश स्तूपा है, ये चैत्य स्तूपा है, अस्थि कलश। और वो बगल में महापरिनिर्वाण टेम्पल है। और इस गेट से जब बाहर निकलेंगे तो माथा कुआं टेम्पल है, जहाँ भगवान बुद्ध ने अंतिम बार पानी पिया था और अंतिम शिष्य सुभद्र को वहीं पे दीक्षा भी दिए थे, ज्ञान दिए थे।
हाँ, वो देख के आए थे. हाँ
और यहाँ से एक किलोमीटर दूरी पे जाएंगे तो रामाभार स्तूपा है, जहाँ भगवान बुद्ध का दाह संस्कार किया गया था।
हाँ, हम जाके आए हैं.
ठीक है, गए एक बार इसी को वंदना करवा दें।
हाँ, गए. ही ती ओरिजिनल जागा आहे जिथे बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं होतं. भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत बघा या स्तूपमध्ये. तर बघा, मला इथे माझे फॅन्स पण भेटलेले आहेत आणि हे नाशिकवरनं आहेत. कसे वाटतात माझे व्हिडिओज तुम्हाला?
खूप छान.
बघता ना?
हो.
ओके, बाय, जय भीम. आहे ते बुद्धा सरोवर आहे, बुद्धा सरोवर. तर गाईज, आम्ही थोडेसे फ्रूट खरेदी करतोय कारण आपल्याला एनर्जी पण पाहिजे ना फिरण्यासाठी.
और कितने में किलो है?
कसे कसे दिले?
कैसा किलो दिया? सौ रुपए. और वो सेब और ये सब ये भी आंवला.
अरे ये देखो कितने छोटे छोटे सेब है.
साठ रुपए बोल रहा वो. अमरूद बहुत फीका है वो, मत लेना वो.
अमृत मतले मम्मा, अमृत मतले वो फीका रहता है, हमें पता है भैया. तर आम्ही कुशीनगर वरून निघालोय आणि नेपाळला जाण्यासाठी आता आमची ट्रॅव्हल्स निघालेली आहे. तर रस्त्यामध्ये सगळ्यांना चहा पिण्याची इच्छा झालेली आहे, सो सर्वजण बसून इकडे चहा पि चहा पित आहेत बघा.
सर्वजण लवकर लवकर घ्या आणि सांगा चहा कसा आहे, टेस्टी आहे की नाही आहे. चहा टेस्टी असेल तरच मी घेणार आहे. आम्ही आता एका ठिकाणी थांबलोय एका ढाब्यावरती आणि इथे आमचं जेवणाची व्यवस्था होणार आहे. जेवण तयार करणार आहोत आम्ही, त्यासाठी आम्ही सर्वजण इथे उतरलोय. बाकी सर्वजण चहा वगैरे घेत आहेत इकडे. चला आपण बघूया आज जेवणामध्ये काय बनवत आहेत. तर बघा इकडे तयारी सुरू आहे जेवणाची. आज काय आहे मेन्यू?
खिचडी खिचडी होणार आहे, खिचडी.
आज खिचडी बनवत आहात का? आलू खिचडी.
आलू बिर्याणी.
ओके, छान बनवा, टेस्टी आज पण.
काय काय काय
वाव, खूप छान दिसते बरं फोडणीमध्ये, खूप भारी दिसत आहे. आणि मामा तुम्ही त्या दिवशी बनवली ना खिचडी, तशीच आज बनली पाहिजे काय?
हा, बिलकुल बिलकुल तशीच पण.
हा, डन ना? पण आज जरा आचार्य चेंज झालेत का इथे? हे दोघे जण काय करतायत?
आचार्य मदत करायले,
तुम्ही इथे उभं राहून खिचडी बिघडवू नका फक्त, काय मदत करा फक्त.
ते मदत करायले.
हा, खिचडी बिघडवू नका.
नाही नाही, क्वालिटी आहे ना सर्व, क्वालिटी क्वालिटी यावं लागतं.
क्वालिटी आणि क्वांटिटी आली पाहिजे.
क्वालिटी क्वालिटी यावं लागतं.
हा, चला, आलेली आहे गरमागरम खिचडी आणि बसलेले आहेत सर्वजण जेवण्यासाठी. काही दिसत नाही आता अंधारामध्ये, त्यामुळे तुम्हाला खिचडी दाखवते आणि जेवणाला सुरुवात करते.